अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, अर्थात उपवास आज धरायचा आहे. आणि ज्यांना मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर त्यांनी उपवास धरावा का नाही, तर हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही धरा, नसेल शक्य तर धरू नका. आणि आजच 12 वाजून 39 मिनिटांनी आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे, कारण बऱ्याच महिलांना अजूनही संभ्रम आहे म्हणून सांगते. आता अशा कमेंट्स पण आल्या की ताई अगं आम्हाला माहिती नव्हतं, आज आम्ही तुळस तोडली, मग अशा वेळेस काय करावं? तर हे बघा, तुमच्या मनात तुम्हाला माहिती नव्हतं ती गोष्ट, मग हरकत नाही, देवाची माफी मागून घ्या, याच्यानंतर अशी चूक होणार नाही अशी पण प्रार्थना करा. ठीक आहे. आता बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करावी त्याबद्दल आपण माहिती बघितली, त्याच्याबरोबर तुळशीचा उपाय आपण पाहिला आणि अर्थात आपल्याला सेवा केल्याशिवाय कुठलाही सण आपला पूर्ण होत नाही. आज आपण रात्री 12 वाजता कुठली सेवा करायची ते आपण बघणार आहोत. बघा, आता जी काही मांडणी तुम्ही करणार आहात ती अगदी तुम्ही 8, 9, 10 वाजता करून ठेवली तरी चालेल. ज्यांना बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, आता बऱ्याच कमेंट्स अशा सुद्धा आल्या की ताई आम्ही अगदी सकाळी अभिषेक करू का किंवा दुपारी करू का, संध्याकाळी केला तर चालेल का? तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करा, पण 12:39 नंतर पाळणा हलवायचा असतो, तर तुम्ही 12 वाजता अभिषेक करा. आणि बघा, एकतर एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम हे पठण करायला अगदी 10 मिनिटं लागणार आहे आपल्याला. मग ते 10 मिनिटं करून झाल्यावर उरलेले 25 एक मिनिटं आपल्याकडे भरपूर वेळ असतो. मग त्या वेळेस काय करायचं, तर त्यावेळेस तुम्हाला सेवा करायची आहे. आता ते कसं करायचं बघा, तुम्ही 12 वाजून 4 मिनिटांनी सुरुवात केली, तुम्ही श्री सुक्तम पुरुष सुक्तम म्हटलं की बराच वेळ असतो आपल्याला. मग ते काय करायचं, ते करून झाल्यावर, सेवा करून झाल्यावर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ करायची, त्याला वस्त्र परिधान करायचे, त्यांना छानपैकी नटवायचं आणि एका पाटावर त्यांना ठेवायचं. हे सगळं करून झाल्यावर, कारण 12 वाजून 39 मिनिटांनी आपल्याला पाळणा हलवायचा असतो, मग मध्ये जो टाइम आहे तेव्हा आपल्याला सेवा करायची असते. सेवा काय करायची, तर अर्थात व्यंकटेश स्तोत्रम अतिशय प्रभावी, पण त्याच्या पण आधी तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. बघा, विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावली याच्यामध्ये फरक आहे. विष्णू सहस्त्रनाम म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू, विष्णू सहस्त्रनामावली म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंचे 1000 नावं तुम्हाला घ्यायचे आहे. अर्थात तुळशीपत्र अतिशय प्रिय आहे. आता बघा, श्रीकृष्ण हे <clears throat> तर भगवान श्रीकृष्ण हे विष्णूंचे दश अवतारापैकी एक पूर्ण असा अवतार आहे, म्हणून तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचं आहे. अगदी ज्यांना नाही शक्य होत ना तर एक तुळशी पत्र अर्पण करावं. विष्णू सहस्त्रनामावली वाचायला अडचण असेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण करता करता तुम्ही अर्पण करू शकता. नाही तर 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. दुसरं येतं ते विष्णू सहस्त्रनाम. मला माहिती आहे विष्णू सहस्त्रनाम संस्कृतमध्ये आहे. एखादा शब्द चुकला तर देव शिक्षा करणार आहे का? देव म्हणजे देव हे आपले आई वडील आहे. स्वामी असो, भगवान विष्णू असो, भगवान शंकर असो, ते आपले आई वडील, बंधू, सखा सगळं आहे. आपल्याकडनं जर एखादी गोष्ट चुकली तर आपले आई वडील आपल्याला शिक्षा देतात का नाही? नाही. त्याच पद्धतीने एखादं वाक्य चुकलं, एखादं म्हणतो ना की प्रणव चुकला, उच्चार चुकला, लगेच घाबरायचं नाही. ठीक आहे, झालं झालं म्हणून यूट्यूबला लावून द्या, त्याच्या मागे तुम्ही श्रवण करू शकता किंवा पठण करू शकता. आणि ते करून झाल्यावर आता विष्णू सहस्रनाम म्हणायलाच आपल्याला 30 मिनिटं लागणार आहे. मग तुम्ही फास्टमध्ये ऐकून द्यावं किंवा नाही तर नाही शक्य होत तर मग विष्णू सहस्रनाम अगदी तुम्ही दिवसभरात कधीही पठण करू शकता. आणि रात्री 12 नंतर जेव्हा भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, मग तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. ते एकदम भारी आहे, ते आता सगळ्यांना आवडतं आणि सगळ्यांचं पाठ झालं आहे. बघा, 21 मंडल करणं तुम्हाला शक्य झालं तर करू शकता. संस्कृतमधलं 21 मंडल लवकर होतं तर तुम्ही ते करू शकता. पण ताई आम्हाला 21 वेळा पठण म्हणजे 21 मंडल म्हणजे जेव्हा तुम्ही 21 वेळा पठण करता तेव्हा एक मंडल होतं. तर शक्य असेल तर तुम्ही एक मंडल करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. आणि नाहीच शक्य होत तर तुम्ही 11 वेळा म्हणा, 9 वेळा म्हणा, 5 वेळा म्हणा, 3 वेळा म्हणा, 7 वेळा म्हणा, तुम्हाला जसं शक्य होईल, जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला म्हणायचं आहे. आता समजा मी 11 वेळा म्हणणार आहे तर मग मी काय करत, सुरुवातीच्या 1 ते 8 ओव्यांपर्यंत मी 10 वेळा पठण करणार आणि जेव्हा 11व्या वेळा मला पठण करायचं असेल तेव्हा मी सगळं पठण करेल. या पद्धतीने तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे आणि शक्य असेल तर 21 वेळा पठण करा, म्हणजे एक मंडल होईल. आता तुम्ही म्हणाल ताई एक तर वेळ आहे 25-30 मिनिटाचा, त्याच्यामध्ये तू इतक्या सेवा सांगते आहे. बघा, तुमच्या घरात जर अध्यात्मक लोक असतील बिचारे, जर त्यांची इच्छा असेल तर एकाला सांगायचं बाबा तो व्यंकटेश स्तोत्रम पठण कर, एकाने विष्णू सहस्रनामावली पठण करावं, एकाने विष्णू सहस्रनाम पठण करावं. सामूहिक सेवेचं फळ सगळ्यांना मिळणार आहे बरं का. आता बरेच लोक असे आहे, बऱ्याच घरात सगळे भक्त आहे, सगळे चांगले आहे, सगळे धार्मिक आहे, तर त्यांची इच्छा असेल तर ते करू शकता. आणि जर आपल्या घरात कोणीही करणार नसेल तर आपण जिंदाबाद आहोत, आपण करायचं. ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. आता बघा, आता मी माझं सांगते. मी विष्णू सहस्रनामावली 1000 तुळशीपत्र भगवान बाळकृष्णांना अर्पण करणार आहे. त्याच्याबरोबर येतं ते व्यंकटेश स्तोत्रम जे माझं एकदम जवळच आहे, तर ते मी 21 मंडल पठण करणार आहे. आता ते कसं, तर व्यंकटेश स्तोत्रम ऑलमोस्ट पाठ आहे, पाठच आहे ते सगळं, म्हणजे माझं काय तुमचं पण ते पाठ आहे. मग ते जर तुम्ही आणि एकदम अजिबात नाही असं लाईक व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत मोमित विक्रमा नाही, व्यवस्थित व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत मोमित विक्रमा संकर्षण अनिरुद्धच, म्हणजे एकदम स्लो मोशनमध्ये तुम्ही म्हणावं. आता ही सेवा ताई 12:39 पर्यंतच करायची का? नाही, तेच तुम्हाला मी सांगते. जर मी 21 वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण केलं तर 12:39 नंतर मी पाळणा हलू देईल, त्याच्यानंतर मी सेवा करू शकते, हरकत नाही.
ज्यांना म्हणजे माझं काय म्हणणं होतं की 12:39मध्ये जो काही वेळ आपल्याला मिळणार आहे ना, तर तो तुम्ही त्याचा फायदा करा आणि तेव्हा तुम्ही सेवा करा. बाळकृष्णाचा पाळणा हल्ल्यानंतर सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. असं नाही की 12:39 नंतर सेवा नाही करायची, करू शकता. पण काय होतं ना, घरातले लोक असताना आपल्याला पण झोप लागते, व त्याच्यामुळे आणि उद्या शनिवार रविवार असल्यामुळे मुलांनाही सुट्टी आहे, म्हणून आपण सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. ज्यांना आज सेवाही करणं शक्य होत नाही तर त्यांनी उद्या सुद्धा आवर्जून बाळकृष्णाची दिवसभर सेवा करू शकता. ताई मी उद्या पण रात्री सुद्धा तुम्ही जर तुमची जर म्हणजे तुमची इच्छा असेल तर तुम्ही उद्या सुद्धा रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करू शकता. या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. आता त्याच्याबरोबर येतं प्रेग्नेंट महिला, गर्भवती महिलांनी उपवास करावा का? तुम्हाला शक्य असेल, तुमच्या प्रकृतीला झेपत असेल तर तुम्ही उपवास करावा, नाहीच शक्य होत तर नाही केला तरी चालतो. पण हो, प्रेग्नेंट महिलांनी सेवा करावी. आता काय होतं, आपण कितीही नाही म्हटलं तरी आपण जागणार आहेच. बरे तुम्हाला बेडरेस्ट असो काही असो, तुम्ही जागणार आहे. मग काय करायचं, तिकडे सेवा चालू असेल तर देवासमोर बसून, भले तुम्ही सासरी आहात माहेरी आहात, तुम्हाला एक माळ संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. संतान गोपाल मंत्र आहे देवकी सुतम गोविंदम वासुदेवम जगतपतये देही मे तनियम कृष्णम त्वाम अहम शरणगतः. हा मंत्र एक माळ म्हणायची आहे. त्याच्याबरोबर संतान गोपाल स्तोत्र युट्यूबला मिळून जाईल. श्रीशम कमलपत्राक्षम देवकी नंदनम हरी, हे सुरुवात आहे. हे तुम्हाला आणि जाम भारी ते खूप सुंदर येते, तर ते तुम्ही पठण करा प्रेग्नेंट महिलांनी. आता एवढं सगळं करणं शक्य म्हणजे आता मीच प्रेग्नेंट आहे, मला सगळं करायचं करायचं, तुम्ही टप्प्याटप्प्याने करा. तुम्ही मग संतान गोपाल मंत्र स्तोत्र तुम्ही सकाळी पठण करा आणि विष्णू सहस्रनाम आहे तर तुम्ही ते 12 नंतर पठण करा आणि 12:39 नंतर तुम्ही व्यंकटेश स्तोत्रम पठण करा, जसं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने. कारण आपल्याला गीतेचा 15वा अध्याय पठण करायचा आहे, गीतेचे 18 नावे पठण करायचं आहे आणि जो एक मंत्र आहे तो पण मी तुम्हाला मांडणीच्या व्हिडिओमध्ये सांगितला आहे, तो पण तुम्हाला पठण करायचा आहे. मग खूप जमूल एवढ्या सेवा करायच्या का, तर हो त्या करायच्या आहे आणि तुम्ही सगळ्यांनी आपल्याला मिळून ती सेवा करायची आहे. बाळकृष्णांचा जन्म ज्या ज्या घरात होतो त्या त्या घरात सुख समृद्धी आयु आरोग्य आणि ते घर गोकुळासारखं असतं. म्हणून जास्तीत जास्त सेवा करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. अगदी 12च्या आधी सुद्धा तुम्ही व्यंकटेश स्तोत्रम पठण करू शकता किंवा 12:39 नंतर सुद्धा तुम्ही व्यंकटेश स्तोत्रम पठण करू शकता किंवा 12च्या आधी तुम्ही श्री विष्णू सहस्रनाम पठण करू शकता किंवा 12:39 नंतरही तुम्ही श्री विष्णू सहस्रनाम पठण करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं. म्हणून तुम्हाला मी सांगितलं की आधी मांडणी करून घ्या, कारण ते मांडणी करणं, डेकोरेशन करणं यालाच आपला बराच वेळ जातो. मग तेलच नाही आणलं आणि फुलंच नाही आणले, म्हणून सगळं सामान एकत्रित घेऊन बसा आणि छानपैकी मांडणी करा आणि मेन म्हणजे सेवा करा. बघा चातुर्मास आहे, श्रावण महिना आहे, त्याच्यामध्ये आता म्हणजे गोकुळाष्टमी आहे, श्रीकृष्ण जयंती आहे, तर हे खूप महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न.
जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि काही अडचण असल्यास कमेंट करा, उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.